राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी राज्यात आणि देशात भारतीय जनता पार्टीचे सरकार आल्यापासून विविध पक्षातील माणसं पळवण्याचं काम सुरू केलं असल्याची टीका केली आहे. राजकारणात यापूर्वी असं काही होत नव्हतं, मात्र अलीकडच्या काळामध्ये दबाव असेल किंवा आमिष असतील, लोकांवरती टाकून पक्षांतर घडवून घेतलं जात आहे. सर्वच पक्षाला त्याची कीड लागलेली आहे. प्रत्येक पक्षात इकडं तिकडं जाणाऱ्यांची संख्या वाढत असून हे लोकशाहीला घातक आहे, असं वक्तव्य देखील गादेकर यांनी केलं.
आता अलीकडे आपण पाहतोय, ज्या दिवसापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार राज्यात देशात आल्यापासून हे दुसऱ्या पक्षातली माणसं पळवण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. पूर्वी असं फारसं काय होत यासाठी पूर्वी असं काय फारसं फारसं होत नव्हतं, परंतु अलीकडच्या काळात जे काही दबाव असेल, आमिष असतील, हे लोकांवर टाकून पक्षांतर घडवून घेतलं जातंय. आणि आज हे असं म्हणणार नाही, परंतु सर्वच पक्षाला त्याची कीड लागलेली आहे आणि प्रत्येक पक्षातून इकडं तिकडं जाणाऱ्याची संख्या सुद्धा वाढतीये. खरं तर हे लोकशाहीत अतिशय घातक आहे असं माझं मत आहे की आपण पक्ष बदलताना काहीतरी आपली तत्व असली पाहिजेत. आता मी जर काम करताना आमचे हे जे सहकारी आहेत, हे सगळे जुने आमचे सहकारी आहेत, आदरणीय साहेबांवर प्रेम करणारे. आम्ही शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीला मानणारे आमचं नेतृत्व आहे. त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही काम करतोय. निश्चितपणे येणाऱ्या आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून सांगतो की आयाराम गयाराम काही होत राहतील, परंतु इलेक्टिव्ह मेरिटची मुलं आणि उमेदवार आणि निष्ठावंत यांचा मेळ घालून आम्ही निश्चितपणे चांगले उमेदवार देण्याचा येणाऱ्या महानगरपालिकेत प्रयत्न.